नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण आता अन्न व औषध प्रशासन विभागाने आदेश दिलेले आहे की योजनांचे उद्दिष्ट मार्च अखेरपर्यंत पूर्ण करा. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील जी काही बातमी येते, माहिती येते, ती माहिती आणि अपडेट आपल्या चॅनलवर वेळोवेळी देण्यात येत असतात. तर अशाच प्रकारची एक नवीन बातमी आज आलेली आहे आणि ती बातमी नेमकी काय आहे तर ते बघूया आपण. तर बघा मित्रांनो, बातमी नागपूरहून आहे. राज्याच्या विशेष सहाय्य विभागांतर्गत नागपूर विभागात राबवण्यात येणाऱ्या राज्य व केंद्र पुरस्कृत योजनांचे उद्दिष्ट मार्च अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांनी आज विभागातील सर्व जिल्ह्यांना दिलेले आहे. तर बघा मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारकडून ज्या काही विविध योजना राबवल्या जातात तर त्या योजनांचे जे काही उद्दिष्ट आहे तर ते मार्च 31 पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश या ठिकाणी अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय नरहरी झिरवाळ यांनी दिलेले आपल्याला दिसून येईल. तर या बातमीमध्ये पुढे बघूया आपण त्यांनी काय म्हटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, मंत्री श्री झिरवाळ यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात राज्याच्या विशेष सहाय्य योजना विभागाच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीबाबत नागपूर विभागाची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. प्रभारी विभागीय आयुक्त माधवी खोडे चौरे, जिल्हाधिकारी विपिन इटनकर, विभागीय आयुक्त कार्यालयातील सामान्य प्रशासन अपर आयुक्त प्रदीप कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी अनुप खांडे, तर नागपूर विभागातील सर्व जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व वरिष्ठ अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे या बैठकीस उपस्थित होते. तर अशा प्रकारची एक मीटिंग माननीय मंत्री श्री झिरवाळ यांनी घेतलेली आपल्याला दिसून येईल. आणि या मीटिंगमध्ये नेमके झिरवाळ यांनी काय आदेश दिले ते बघूया आपण. विभागात सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती घटकांसाठी राबवण्यात येत असलेल्या राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनांची माहिती देण्यात आली. या योजनांतर्गत विभागात 7,73,000 पात्र लाभार्थी असून त्यांची थेट लाभ हस्तांतरण DBT पोर्टलवर सर्व जिल्ह्याद्वारे करण्यात आलेल्या नोंदीबाबत श्री झिरवाळ यांनी समाधान व्यक्त केले. तसेच आधार कार्ड प्रमाणीकरण, बँकेत संलग्नीकरण करण्याच्या कामाला गती देण्याच्या सूचना दिल्या. तर बघा, झिरवाळ यांनी सर्व जिल्ह्याचे जे काही जिल्हाधिकारी आहे, त्याचबरोबर CEO आहे, तर त्यांना आदेश पण दिलेले आहे की संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेचे जे काही वेतन आहे तर ते वेतन लवकरात लवकर देण्यासंदर्भात जी काही DBT पोर्टलवरील कार्यवाही आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करावी आणि लाभार्थ्यांच्या बँक संलग्नित खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यासंदर्भातील आदेशही त्यांनी दिले. त्यानंतर पुढे बघा, नागपूर विभागामध्ये सर्वसाधारण अनुसूचित जाती जमाती घटकासाठी राबवण्यात येत असलेला इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजना आणि राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेच्या अंमलबजावणीबाबतही श्री झिरवाळ यांनी माहिती घेतली. नागपूर विभागात या योजनेअंतर्गत 2,60,020 पात्र लाभार्थी असून त्यांची NSAP पोर्टलवर नोंदणी झाली आहे. या योजनेच्या लाभासाठी मोबाईल अद्ययावतीकरण, आधार कार्ड प्रमाणीकरण व बँकेत संलग्नीकरणाच्या सूचना त्यांनी केल्या. तर बघा या ठिकाणी की त्यांनी इतर जे काही लाभार्थी आहे ज्यांचं अजूनपर्यंत DBT झालेलं नाही तर त्यांचं DBT करण्यासंदर्भातील सूचना सुद्धा अधिकाऱ्यांना केलेल्या आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर विशेष सहाय्य योजनांचे सामाजिक अंकेक्षणाचे काम राज्यात 30 मार्च 2024 पासून सुरू आहे. या कार्यवाहीचा आढावा श्री झिरवाळ यांनी घेतला. या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याला देण्यात आलेले जे काही उद्दिष्ट आहे तर मार्च 2025 अखेरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश यावेळी त्यांनी दिले. तर बघा मित्रांनो, शासनाकडून सर्व जिल्ह्याचे जे काही जिल्हाधिकारी आहेत तर त्यांना Sanjay Gandhi Niradhar Yojana व श्रावणबाळ योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर त्या लाभार्थ्यांना लाभ देण्याचे जे काही उद्दिष्ट आहे तर 31 मार्च पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश गव्हर्नमेंटकडून देण्यात आलेले आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जिल्हा स्तरावर त्याचबरोबर तालुका स्तरावर DBT करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे झिरवाळ यांनी सुद्धा या ठिकाणी सर्व जिल्ह्यातील कलेक्टरना आदेश दिलेले आहे की 31 मार्च पूर्वी या योजनेची उद्दिष्टे पूर्ण करा, म्हणजे तोपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर सगळे पैसे जमा व्हायला हवे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.